अन्नदानातून घडतंय माणुसकीचं देवदर्शन देशातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत मानण्यात येणाऱ्या आई तुळजाभवानी देवीचा तुळजापूर येथील नवरात्र महोत्सवाला व देवीच्या दरबारात कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यासाठी लाखो भाविक पायी जात आहेत देवी दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविकांसाठी शहरातील राष्ट्रीय महामार्गावर जागोजागी विविध सामाजिक संघटना व अन्नछत्र मंडळाच्या वतीने अन्नछत्र सुरू करण्यात आली आहेत आंध्र प्रदेश कर्नाटक तेलंगणा या विविध राज्यातील लाखो भाविकांना या अन्नछत्राचा लाभ होत आहे देवी दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी सुरू करण्यात आलेल्या अन्नछत्र व विविध सुविधांमुळे अन्नदानातून माणुसकीचे देवदर्शन घडून येत असल्याचे दिसून येत आहे येथील अंतुबळी सभागृहा शेजारी गेल्या तेवीस वर्षांपासून कैलास शिंदे बाबुराव सगर शरणाप्पा घोडके यांच्या पुढाकारातून तुळजाभवानी मित्रमंडळाच्या माध्यमातून लाखो भाविकांना अन्नदान केले जात आहे दूध डेअरी शेजारी संजय पवार पिंटू कलशेट्टी संजय जाधव रूपसिंग सगर यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आलेल्या अन्नछत्राचा हजारो भाविकांना लाभ होत आहे हंसराज गायकवाड नागेश कटके जलिंदर सोनटक्के विनोद मुगळे धनराज घोडके सतीश जगताप भास्कर मुळे राम सोनटक्के यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आलेल्या अन्नछत्राचा हजारो देवी भक्तांना लाभ होत आहे राष्ट्रीय महामार्गावर विविध ठिकाणी सामाजिक संस्था समाजसेवक डॉक्टर यांच्या वतीने वैद्यकीय सेवा भक्तांना दिल्या जात आहे एका बाजूला सामाजिक व राजकीय परिस्थिती अस्थिर असताना देवीदर्शनासाठी पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी अन्नछत्र सुरू असून व वैद्यकीय सेवा देऊन माणुसकीतून देवदर्शन घडत आहे रोहित गुरुव सह मारुती कदम उमरगा धाराशिव सगर रूपसिंह तुकाराम शारदीय नवरात्र महोत्सव निमित्त आयोजित अन्नछत्र कार्यक्रमामध्ये आम्ही उपस्थितपणे सहभाग नोंदवत आहोत आम्ही पाटील कट्टा या नावाला जो एक समूह स्थापन केला त्यातील सर्व धर्मीय सर्व जातीचे सर्व धर्माचे सदस्य आहेत या सर्वांनी दिवस आणि रात्र मेहनत करून गेले तीन दिवस आम्ही अन्न काम करत हो। आहोत आणि बहुसंख्य कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामधून येणारे जे भाविक लोक आहे लोक आहेत त्यांचे आम्ही आमच्या परीनं जमेल तसं खारुताईच्या वाट्याप्रमाणे सेवा आम्ही क देण्याचा प्रयत्न करत आहोत या कामी आमच्या पिंटू कलशेट्टी या केटर्समार्फत त्याची सर्व टीम या कामामध्ये सहभाग नोंदवलेली आहे आणि त्यांनी विनामूल्य सेवा दिलेली आहे त्याचबरोबर आरोग्य खाते यांच्या मार्फत लोकांना लागणाऱ्या ज्या काय बेसिक गरजा आहेत उदाहरण टॅबलेट्स असतील किंवा औषधं असतील वेगवेगळ्या प्रकारचे ते पुरवण्याचं काम देखील या आरोग्य खात्यानं केलं त्याबद्दल देखील आम्ही पाटील कट्ट्याच्या वतीनं आणि समस्त भाविकाच्या वतीनं त्यांचे आभार मानतोय त्याचबरोबर या कामामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग नोंदवला असे ज्ञात आज्ञात सर्व लोकांचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि हे नव वर्ष आमच्या या अन्नछत्राचा असून पुढील वर्ष देखील याच्यापेक्षाही या आम्ही आणखीन काही त्यात भर घालून नव्यानं चांगला आणखीन काय देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करूया शारदीय नवरात्र महोत्सव या निमित्त गेल्या नऊ वर्षापासून हा अन्न क्षेत्राचा कार्यक्रम हा हो या ठिकाणी सुरुवात करतोय आणि वर्षा निमित्त जे ह्या वर्षीचा जो कार्यक्रम होता त्या आगळ्या आणि सगळ्याचा सहभाग होता ह्या वर्षी गेल्या वेळेस असं एक सात वर्ष आठ वर्ष अशी होते की ते फाउंडेशन म्हणून आमचं एक नाव होतं की बाबा संजय पवार एक, एक ग्रुप हा ग्रुप वगैरे हो संजय पवारचा ग्रुप नसून हा एक मित्रमंडळाचा हा एक ग्रुप झालेला आहे आणि या पाटील कट्ट्याच्या वतीनं हा एक महोत्सव ह्या वर्षी उत्साह चांगल्या पद्धतीनं सयाचा सहभाग सयाचा कष्ट सगळ्याची मेहनत त्याचबरोबर आमचे संजीव जाधव हे खरेखर आमच्या त्यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रमात सुरुवात झाली त्यानंतर त्यांची विनामूल्य सेवा जे दरवर्षी आम्ही उपीट चहा जे करतोय ते स्वतः एकही रुपया शुल्क न घेता ते स्वतः कार्यक्रमात सहभाग घेतात आणि चोवीस तास ते उपलब्ध होतात त्यांच्यासोबत जे आमचे मित्रपरिवार आहेत त्यात विशाल माने असतील त्यात हक्तरी साव असतील सगर सर असतील देव असतील पाटील साहेब पाटील या ठिकाणी सर्व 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 आई तुळजाभवा नतमस्तक होऊन आम्ही प्रति वर्षाप्रमाणे आता आमचा आठ नव वर्ष आहे तुळजाभवानी करू जे आहे कर्नाटकातून येतात शंभर दीडशे दीडशे किलोमीटर चालवत येतात त्यांना इथं आम्ही उपेट आणि चहाची व्यवस्था नऊ वर्षापासून करत आहोत आणि आरोग्य सेवा बी वर्षी दिली गेल्या वर्षी दिलेली होती त्यांचे आभार मानतो आणि आमच्या इथं पाटील कट्ट्याची सगळ्यांनी मिळून जे सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद देतो मानतो आणि असंच आम्ही जर प्रतिवर्षाप्रमाणे असंच मेहनत इमानदारीनं करत राहू त्याच्या